मनीषा Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
भेंडीचे तर खूप सारे व्हरायटीज आहे, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वात सिंपल आणि इझिएस्ट रेसिपी भेंडीची, जे आहे की आलू भुजिया मसाला भेंडीची रेसिपी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी एकदम ताजी भेंडी घेतलेली आहे, बघू शकता. स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे कॉटनच्या कपड्यानं, अजिबात वल्ली नाही, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला कापून घेऊया आपण. तर एक चॉपर घेतलेला आहे, ह्या पद्धतीनं बघा तिरची अशी कापून घेऊया भेंडी. ह्या पद्धतीनं अशी भेंडी कापून घेते सगळी. तर भेंडी सगळी अशी कापून घेतली बघा ह्या पद्धतीनं, लय जास्त बी बारीक केलेलं नाही, या पद्धतीनं दाखवल्या पद्धतीनं. आता ह्याला साईडला ठेवूया. इथं घेतलेलं आहे शेंगदाणा आणि तीळ घेतलेला आहे. शेंगदाणा भाजून घेऊया आपण. शेंगदाणा हलकंसं भाजत आले ते बघा. आता ह्याच्यातच तीळ बी भाजून घेऊया. शेंगदाणा तीळ दोन्ही संघ भाजून घेऊया. शेंगदाणा तीळ बघा छान असं भाजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता काढून घेऊया. आता तीच कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात ओतायचं थोडंसं तेल, जादा नाही, थोडंसं. आता तेल गरम झालंय. आता एक कांदा कापून घेतलाय बघा, असा लांबकुळा कांदा कापून घेतलेला आहे या पद्धतीनं लांबकुळा. आता ती बी जरा भाजून घेऊया आपण. कांदा हलकासा भाजत आलाय, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यातच टाकायचा लसूण आणि अद्रक घेतलेला आहे, ती बी भाजून घ्यायचा. कढीपत्ता त्याला बी भाजून घेऊया आपण, चांगलं असं भाजून घेऊया. तर छान भाजलाय बघा कांदा, अद्रक आणि लसूण, कढीपत्ता एका ह्याच्यामध्ये काढून घेते. आता आपलं शेंगदाणा तीळ थंड झालेला आहे, मिक्सरला लावून घेऊया. आता इथं घेतलेलं आहे बघा वाळं खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते बी ह्याच्यात भांड्यातच घालूया ह्याला बी खोबऱ्याला. टाका थोडीशी हळद, लाल तिखट, चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ.
आता झाकण लावून मिक्सरला फिरवून आणते. आता मिक्सरला असं फिरवून आणले बघा. तर ह्या पद्धतीने फिरवून आणलेलं आहे. इथं आलू शेव घेतलेला आहे बघा, एक पाकिट. मिक्सरला लावून घेऊया. झाकण लावून मिक्सरला लावून आणते. लावून घेतलं बघा. तर एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया प्लेट आता. तर आता बघा कांदा आणि हे बी बारीक झाले, हे बारीक करून घेऊया, थंड झालेला आहे. आता हे बी मिक्सरला लावून बारीक करून घेते. पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही आपणाला. बारीक करून आणलेला आहे बघा. आता ह्याच मसाल्यामध्ये काढून घेऊया आपण. हे तुम्हाला मसाला जास्त वाटत असला तर असाच वाळा काढून ठेवा एका डब्यामध्ये, मग हे मिक्स करा. तर सगळं काढून घेते. आता छान असं मिक्स करून घेऊया हाताने सगळा हे मसाला. खूप छान आहे. तर नमकीन घातले का नाही, लय खूप छान होणार आहे भेंडी. तर नक्की बघा शेवटपात्र व्हिडिओ. छान असं मिक्स करून घेतले बघा. किती छान मसाला झाला आहे बघा, वल्ला वल्ला असं किती छान. तेल बिल अजिबात वतलेलं नाही, का तर आपण ते कांदा हिन का नाही भाजून घातला होता का नाही त्यानं. छान असं मिक्स करून घ्यायचं ह्याला बी. बघा काय मस्त असं किती छान लड्डू व्हायला लागलेत बघा, किती मस्त दिसायला लागले. तर असा बी भरून ठेवू शकताय बरं का डब्यात, फ्रीजमध्ये ठेवायचा काय अजिबात होत नाही. आणि कुठले बी वांगं करा, कारलं करा, त्यालाही करू शकताय पटदिशी तुम्ही रेसिपी. आता ह्याला ठेवून देते. तेच कढाईत ठेवल्या गॅसवर. आता त्याच्यात ओतूया तेल एक चमचा भरा. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग पावडर, अर्धा चमचा भेंडी. भेंडी छान अशी भाजून घेऊया तेलात. अजिबात चिकट होईना भेंडी, काय नाही, किती छान भाजायला लागल्या. हळद टाकली का नाही छान भाजते बी आणि कलर बी अजिबात भेंडीचा चेंज होत नाही. बघू शकताय तुम्ही, अजिबात भेंडीला कलर चेंज झालेला नाही. एकदम जवळनं दाखवले तुम्हाला किती छान भाजायला लागले बघा. आणि छान पुसून घेतली की नाही भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर भेंडी कधी बी का नाही पुसून छान घ्यायची, म्हणजे चिकट होत नाही अजिबात.
अजिबात बी थोडंसं बी पाणी नको भेंडीला, जास्त पाणी बिणी धरलेली असते की नाही भेंडी लई चिकट होत्या. आणि कधी बी हळद घालून भाजायची. बघा तुम्ही अजिबात चिकट नाही, किती छान भाजायला लागलं. तर याला छान असं भाजून घेऊया आपण. तर बघा छान अशी भेंडी भाजलेली आहे, डाग पडूस तर किती छान भाजल्या बघा. अशी छान भाजून घ्यायची, म्हणजे लई जास्त शिजवायला वेळ लागत नाही आपणाला. पहा किती मस्त भाजल्या. टाकूया एक लाल चम्मच एक, जरा भाजून घेऊया. तुम्ही थोडीशी टाका लाल तिखट, जास्त खात नसला तर. आपण मसाल्यात बी वापरलेले आहे. तर छान मिक्स करून घेतलं बघा. आता जे आपण मसाला बनवून घेतलेला आहे ते बी ह्याच्यात मिक्स करूया भेंडीत. छान मिक्स करून घेऊया भेंडी. थोडंसं मीठ टाकूया, आपण मसाल्याला मीठ टाकलेलं आहे, थोडंसं वापरा, जास्त नको. छान भाजून घेऊया आपण मसाल्यात भेंडी सगळे. असंच एक मिनिटभर का नाही छान असं भाजून घेतलं मसाल्याबरोबर. आणि काय भारी दिसतंय बघू शकताय तुम्ही. आता एक मिनिटभरच ना थोडंसं झाकून वाफ देऊया आपण. तर बघा एक मिनिटभर झालेला आहे, काढून घेऊया झाकण. आणि काय मस्त दिसायला लागल्या बघा भेंडी. आता ह्याच्यावर टाकूया कोथिंबीर. मस्त आता खायला रेडी आहे. आपण छान भाजली होती का नाही, त्यामुळं का नाही लय वाफवायची जरूरत नाही पडत. छान असं मिक्स केलेलं आहे बघा, खायला एकदम भेंडी रेडी आहे. खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. आणि एवढा मसाला उरलेला आहे बघा, जास्त झालता आहे मसाला. तर आता मी ह्याचीच उद्या तुम्हाला रेसिपी करून दाखवते कारलं, तर उद्या बी नक्की बघा व्हिडिओ. तर आता भेंडी शिजलेली आहे, मस्त सर्व करूया आपण. मस्त आपली भेंडी बनवून रेडी आहे आणि किती छान झाले बघा. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.